नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने घेणे व जुनी पेन्शनबाबत दोन स्वतंत्र शासन निर्णय हे निर्गमित झालेला आहे. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने घेणे व जुनी पेन्शनबाबत हे दोन स्वतंत्र शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Two separate government decision issued on दहा सहा दोन हजार पंचवीस regarding taking service of retired employees on con contract basis and old pension. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या करार पद्धतीने घेणे व जुनी पेन्शनबाबत दोन स्वतंत्र शासन निर्णय दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आले आहेत. पहिला आहे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा हे करार पद्धतीने घेणे. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सरकारी, निमसरकारी निवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा ह्या करार पद्धतीने व विवक्षित कामाकरिता घेण्याची कार्यपद्धती ही विहित करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सतरा बारा दोन हजार सोळा, दिनांक एकवीस दोन दोन हजार अठरा, दिनांक चौदा सात दोन हजार एकवीस व दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस व दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस हे शासन निर्णय निर्गमित अधिक्रमित करण्यात आलेले आहेत. सरकारी, निमसरकारी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवाविषय निहाय एम्पॅनलमेंट करून विवक्षित कामाकरिता करार पद्धतीने उपलब्ध करून घेता येणार आहेत. यामध्ये निवड प्रक्रिया व नियुक्ती नामिका सूचीची वैधता, एम्पल एम्पॅनलमेंटचा कालावधी, बंधपत्र, हमीपत्र, नियुक्ती आदेश आणि करार पद्धतीने नियुक्ती द्यावयाच्या व्यक्तीची संख्या हे करार पद्धतीने नियुक्तीची कालमर्यादा, वयोमर्यादा नमूद करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय सक्षम प्राधिकारी यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की गट क व ड संवर्गातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्यात येऊ नये असे देखील स्पष्ट या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. बघा, या ठिकाणी पाहू शकता पुढे वयोमर्यादा आणि अर्हता. अशा प्रकरणी सदर व्यक्तीच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत नियुक्ती देता येईल. संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. त्याची शारीरिक, मानसिक व तसेच या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असणे आवश्यक असेल. त्यानंतर आहे मासिक पारिश्रमिक. निवृत्त अधिकाऱ्यांची विहित कार्यपद्धतीने पालन करून करार पद्धतीने नेमणूक करताना त्यांना अशा नियुक्तीच्या वेळी मिळत असणारे मूळ निवृत्ती वेतन, व त्यावरील डी ए रकमेएवढी रक्कम त्यांच्या मासिक परिश्रमिक म्हणून निश्चित करण्यात यावे व एकदा निश्चित करण्यात आलेले परिश्रमिक त्यांच्या करार पद्धतीने नियुक्तीच्या कालावधीकरिता जास्तीत जास्त तीन वर्ष कायम राहील असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत. बघा, या संदर्भातीलच या ठिकाणी सविस्तर जी आर आपण पाहणार आहोत. तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे, ते जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा हे करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेणे. बघा, प्रस्तावना काय आहे. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा हे करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत संदर्भाकित क्रमांक एक येथील या शासन निर्णय दिनांक सतरा बारा दोन हजार सोळा निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीत वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. शासन निर्णय दिनांक सतरा बारा दोन हजार सोळा व त्यानंतर करण्यात आलेल्या सुधारणांचा एकत्रित विचार करून या शासन सेवेतील शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा हे करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत सर्वसमावेशक एकत्रित सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतोय. सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक सतरा बारा दोन हजार सोळा, दिनांक एकवीस दोन दोन हजार अठरा व दिनांक चौदा सात दोन हजार एकवीस व दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस व दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस हे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा हे विषयनिहाय म्हणजे एम्पॅनलमेंट करून विवक्षित कामासाठी करार पद्धतीने उपलब्ध करून घेता येतील. त्याकरिता पुढीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. बघा, निवड प्रक्रिया आणि नियुक्ती कशी असणार आहे. एक आहे नामिका सूची पॅनल. करार पद्धतीने विवक्षित कामासाठी नेमणुका करताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. विविध पद्धतीने जाहिरात देऊन विवक्षित कामासाठी पात्र सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकडून अर्ज या ठिकाणी मागवण्यात यावेत. जाहिरातीमध्ये नामिका सूचीत नियुक्त करावयाच्या एकूण व्यक्तीची संख्या व तसेच विवक्षित कामाचे स्वरूप, कालावधी व देय मासिक परिश्रमिक यांचा उल्लेख करण्यात यावा आणि प्राप्त अर्जातून पात्र उमेदवाराची निवड करून नामिका सूची म्हणजे पॅनल नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांनी तयार करावी. दुसरं आहे नामिका सूचीची पॅनल वैधता. सदर नामिका सूचीतील व्यक्तीमधूनच करार पद्धतीने नियुक्ती करण्यात यावी. सदर नामिका सूचीतील वैधता जास्तीत जास्त तीन वर्ष राहील, तसेच त्या सूचीचा वार्षिक आढावा घेण्यात यावा. त्यानंतर एनपॅनलमेंटचा कालावधी काय असणार आहे बघा. विवक्षित कामाचे स्वरूप आणि व्याप्ती विचारात घेऊन ते काम पूर्ण करण्याचा कालावधी सक्षम प्राधिकारी यांनी निश्चित करावा. त्यानंतर आहे बंधपत्र म्हणजे हमीपत्र.
या नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने विवक्षित काम पूर्ण करण्याची जबाबदारी ही संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र किंवा हमीपत्र त्यांच्याकडून घेण्यात यावे. तसेच सदर बंधपत्रात किंवा हमीपत्रात करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने या निर्णयान्वये विहित केलेल्या अटी आणि शर्ती या विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती हे मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही याचा देखील उल्लेख करण्यात यावा. त्यानंतर आहे नियुक्ती आदेश. या नामिका सूचीतील व्यक्तीकडून बंधपत्र प्राप्त झाल्यानंतर करार पद्धतीने नियुक्ती देण्याबाबतच्या आदेशामध्ये एम्पॅनलमेंटचा विषय विवक्षित स्वरूपाचे काम आणि ते काम पूर्ण करण्यासाठी अपेक्षित असलेल्या कालावधीचा स्पष्टपणे उल्लेख करून सक्षम प्राधिकारी यांनी नियुक्ती आदेश काढावेत. त्यानंतर आहे सहावं शासन निर्णय. करार पद्धतीने नियुक्ती द्यावयाच्या व्यक्तीची संख्या. या करार पद्धतीने नियुक्ती देताना कार्यालयातील आस्थापनेवरील एकूण मंजूर एकूण मंजूर पदसंख्येच्या जास्तीत जास्त दहा टक्के इतक्या अधिकाऱ्यांना या करार पद्धतीने नियुक्ती देता येईल. या करार पद्धतीने नियुक्त्या करण्याचे प्रस्ताव तयार करताना कामाचे स्वरूप, आकस्मिकता आणि सार्वजनिक हित इत्यादी बाबी विचारात घेण्यात यावेत. त्यानंतर सातवं आहे करार पद्धतीने नियुक्तीची कालमर्यादा काय असणार आहे. सदर कामासाठी करार पद्धतीने देण्यात येणारी नियुक्ती एका वेळी जास्तीत जास्त एका वर्षासाठी देण्यात यावी, परंतु अशा नियुक्तीचे आवश्यकतेनुसार वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल, मात्र एकूण कालावधी तीन वर्षापेक्षा अधिक असणार नाही. त्यानंतर आहे वयोमर्यादा. या करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्ती हे वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंतच कार्यरत या ठिकाणी राहू शकतील. तथापि ज्या व्यक्तीच्या सेवा त्यानंतर चालू ठेवणे आवश्यक आहे असे मत असेल तर त्यांच्या सेवा हे सक्षम प्राधिकाऱ्यास एकस्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने पुढे चालू ठेवता येतील. मात्र कोणत्याही परिस्थितीत करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्ती हे वयाच्या सत्तर सत्तराव्या वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकतील. त्यानंतर आहे सक्षम प्राधिकारी. पाहू शकता अर्थ आणि अनुभव काय आहे बघा. त्यानंतर नियमित मंजूर पदे. त्यास तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे अटी आणि शर्ती आहेत एकूणच तुमच्या समोर आहेत बघा. एकूणच अशा पद्धतीने नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त स्वे स्वेच्छा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचारी यांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ पुनर्नियुक्ती देण्यात येऊ नये आणि हा शासन निर्णय सर्व शासकीय कार्यालय आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांना लागू राहील. तथापि मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यासारखी प्राधिकरणे व तत्सम स्वायत्त संस्था तसेच शासनाकडून वेतनासाठी अनुदान प्राप्त न होणारे स्वायत्त शासकीय उपक्रम व तसेच नागरी संस्था, मंडळे, महामंडळे तसेच स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत विशेष उद्दिष्ट वाहन म्हणजे एकूणच स्पेशल पर्पोज व्हेकल यांना या शासन निर्णयाच्या तरतुदी लागू राहणार नाहीत. उक्त नमूद प्राधिकरणे संस्थाबाबत सेवानिवृत्त शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या या करार पद्धतीने नियुक्त्या करावयाच्या असतील तर त्यांच्या देय असलेल्या वेतन व भत्त्याबाबत तसेच त्यांच्या प्रशासकीय वित्तीय अधिकाराबाबत संबंधित प्राधिकरणे संस्था योग्य तो निर्णय घेतील. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने बघा सुहो महाडिक सहसचिव सामान्य प्रशासन विभाग. त्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी हा झाला जी आर. त्यानंतर जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन योजनेच्या संदर्भात काय आहे बघा अपडेट. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार श्री श्री संतोष बोलाजी रोकडे अधीक्षक अभियंता यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याबाबतचा हा सविस्तर जी आर या ठिकाणी आपण पाहत आहोत. बघा एकूणच तुमच्या समोर या ठिकाणी हा जी आर आहे. जुनी निवृत्ती वे निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत श्री संतोष बोलाजी रोकडे माध्यक्ष अधीक्षक अभियंता दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. बघा प्रस्तावना काय सांगतोय. केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांची नियुक्ती म्हणजे अपॉइंटेड ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना हे नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक बावीस बारा दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय म्हणजे वन टाइम ऑप्शन देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकाचे कल्याण विभागाच्या संदर्भातील क्रमांक तीन येथील कार्यालयीन ज्ञापनाद्वारे या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. दुसरा आहे केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर या राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी किंवा कर्मचारी दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत तथापि त्यांची तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निश्चित निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजे वन टाइम ऑप्शन संदर्भातील क्रमांक एक येथील या शासन निर्णयान्वये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली श्री संतोष बोलाजी रोकडे अधीक्षक अभियंता यांना यांचा जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा विकल्प हे अर्ज शासनास प्राप्त झालेला आहे.
श्री संतोष रोकडे अधीक्षक अभियंता यांची शासन सेवेत प्रथम नियुक्ती महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चार, जाहिरात क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर पाहू शकता. तदनंतर श्री संतोष रोकडे अधीक्षक अभियंता यांची महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा वर्ग एक मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सन दोन हजार सात मध्ये सरळ सेवा या सरळ सेवा भरतीसाठी घेतलेल्या स्पर्धात्मक परीक्षेच्या या निकालानुसार सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ या पदावर निवड करण्यात आली आहे. त्यानुसारच ते सार्वजनिक बांधकाम विभागात दिनांक एक नऊ दोन हजार दहा म पू रोजी सुरू झाले आहेत. वित्त विभागाच्या दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन परिपत्रकामधील नमूद सर्व अटीची पूर्तता होत असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भातील दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये श्री संतोष रोकडे अधीक्षक अभियंता यांची पूर्वीची जलसंपदा या विभागाकडील सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य या पदावरील दिनांक चार दहा दोन हजार सात ते दिनांक एकतीस आठ दोन हजार दहा दोनही दिवस धरून या कालावधीची सेवा हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडील सहाय्यक अधिकारी कार्यकारी अभियंता गट अ या पदावरील दिनांक एक नऊ दोन हजार दहा म पू पासूनच्या सेवेत जोडून देण्यात आली आहे. श्री संतोष रोकडे अधीक्षक अभियंता या ठिकाणी पाहू शकता हा जो शासन आदेश आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत अभियंता स्थापत्य या संवर्गातील खालील या विवरणपत्रात दर्शवण्यात आलेले श्री संतोष बोलाजी रोकडे यांना वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. अभियंत्याचे नाव आणि पदनाम, सध्याचे कार्यालय आणि अर्ज विकल्प प्राप्त दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस. अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ सातारा. श्री संतोष बोलाजी रोकडे अधीक्षक अभियंता. बघा, श्री रोकडे अधीक्षक अभियंता यांना जुनी पेन्शन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. श्री रोकडे अधीक्षक अभियंता यांना वित्त विभाग शासन निर्णय दोन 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 हजार चोवीस मधील या तरतुदीनुसार जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालय प्रमुखांनी त्याचे नव्याने भविष्य निर्वाह निधी म्हणजे जी पी एफ खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे एन पी एस मधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम देय अनुदेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने उघडण्यात आलेल्या या भविष्य निर्वाह निधी म्हणजे जी पी एफ खात्यात जमा करावी. तसेच श्री रोकडे यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजे एन पी एस खात्यातील राज्य शासनाच्या या राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम देय अनुदेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी. याबाबतची सविस्तर कार्यपद्धती संदर्भाधीन दोन पाच दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन परिपत्रकान्वये निश्चित करण्यात आली आहे. बघा, एकूणच हा शासन निर्णय अनघा अभय जावळे, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रती देखील पाहू शकता आणि परत देखील पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवा करार पद्धतीने घेणे, सेवा करार पद्धतीने घेणे आणि जुनी पेन्शनबाबत दोन स्वतंत्र शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजे दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.